Pirticha Vanva Uri Petla या सिरियलच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे बादशाह हा सावित्रीला विचारत असतो, मॅडम तुमच्या गावामध्ये ते रक्त तपासायचं केंद्र कुठं आहे हो? त्याबरोबर सावित्री म्हणत असते, तुला काय करायचं आहे रे ते? हां, तुझ्या रक्तात किती टॅलेंट आहे ते चेक करायचं असेल नाही का तुला? त्याबरोबर लगेचच बादशाह म्हणायला लागतो, ओ मॅडम मस्करीचा विषय नाही आहे हा, जरा ऐका माझं. आणि मग तो त्यांना सांगायला लागतो की त्या दिवशी तर मी दारूच प्यायलो नव्हतो, तुमच्याबरोबर होतो की नाही पूर्ण दिवस, मग असं कसं काय झालं, मी दारू प्यायला कसा काय करायला लागलो? मला तर वाटतंय ना कुणीतरी माझ्या रक्तातच काहीतरी मिसळलंय आणि त्याच्यामुळं मी असं करायला लागलो होतो. आणि मला काय वाटतं अजून बी ते माझ्या रक्तात असेल तर तपासणी करून घ्यायला काय जातंय हो. त्याबरोबर इकडे सावित्री मनात विचार करते, हो हा बोलतोय ते सुद्धा बरोबर आहे, वाटतं तेवढा बावळट नाही आहे हा. आणि मग ती बादशाकडे बघायला लागते. त्याचबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर Pirticha Vanva ही सिरियल तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.